नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो ते चिन्मय भाईच्या लग्नाला. आज आपण इकडून लग्नात जाणार ते आकाशी टेंबीपाडामध्ये. ही आपल्या चिन्मय भाईची गाडी लग्नासाठी. नवरदेव निघाले. नवरदेव निघताच आम्ही बसलो बसमध्ये. आकाशी टेंबीपाडा येथे बस पोहोचताच नवरदेवाला परत लग्नासाठी नेण्यास बँडवाले सज्ज. नवरदेव मंडपात पोहोचताच त्यांचे सासू सासरे म्हणजेच आपले सुपरस्टार वॉटर पार्कचे मालक श्री शैलेश शेठ आणि त्यांच्या मिसेस हे त्यांच्या जावयाची आरती करत असताना व तिथून मंदिरात जाऊन पाया पडून हे आपली खास पाहुणे मंडळी मंडपात आगमन. लग्नाची सुरुवात आणि परत एकदा लग्नाची धून. आकाशी टेंबीपाडामधील आपले बँडवाले बंधू म्हणजे महाकालेश्वर बँडचे आपले सर्व बंधू आहेत हे. पुढचं सॉन्ग फिलिंग्स पुष्पा 2. गाणी वाजून झाल्यास आपण गेलो ते जेवणासाठी. आपली मंडळी बसलेले जेवणासाठी. थोडासा ब्रेक, जेवणाचा आस्वाद घेत असताना मी पण आणि आमचे बंधू पण. कोळी गीते चालू, कारण हे गाणे वाजल्याशिवाय लग्नामध्ये कुठे मजाच नाही. हे काका पण जास्तच नसले, अंगात आज खूप जास्त जोर आला. भरपूर एन्जॉय केली आणि आम्हाला पण हसवलं, सर्वांचे मनोरंजन केलं काकांनी.
नवरी निघाली नवऱ्याकडे, विदाईचं टायमिंग आणि आपलं हे गाणं. तिकडून आपण पोहोचलो नवऱ्याकडे जायला, लग्न वरात. ह्या काकांसाठी नागिन गाणं पाहिजे होतं, पण त्यांच्या अंगात नागिन नाही तर नागोबा आला. फार विषारी नागोबा या, कसा नाचतोय बघाच तुम्ही इकडे नागोबा. आपल्या नवरदेवाला पण उचलला, चिन्मय भाईला. मैं निकला गडी लेके, पण तो सध्या आला बायको लेके. बघा कसा नाचतो. घरी मंडपात पोहोचताच चिन्मय आणि प्रेरणाचा उखाणा. काकांनी हर हर महादेवची घोषणा देऊन लग्नाची सांगता केली. एकदम चांगलं वाटलं.